आजोबांची शिकवण. विशाल ज्या रस्त्याने नेहमी शाळेत जायचा तो रस्ता खडतर व अवघड होता. एक दिवस त्याच रस्त्याने एक आजोबा चालले होते. रस्ता काट्याकुट्यांचा होता, दगडधोंड्यांचा होता. कधी साचलेल्या पाण्यातून वाट काढावी लागत असे, तर कधी दगडातून चालावं लागत असे. या आजोबांच्या डोक्यावर एक वजनदार पिशवी होती. अशा अवघड रस्त्यातून ती पिशवी सांभाळणं कष्टप्रद वाटत होतं. त्यांच्या हातात एक काठी होती. त्या काठीने ते काटेकुटे असलेली झुडपं बाजूला सारून रस्ता स्वच्छ करत पुढे चालले होते. साचलेल्या पाण्यातून नीट जाता यावं याकरता पाण्यात दगड टाकत होते. त्या दिवशी विशालने शाळेत जाताना आजोबांना पाहिले. आजोबा खूप मेहनत घेत आहेत आणि रस्ता सोयीचा अन सोपा बनवत आहेत हे त्याच्या लक्षात आले. विशालने आजोबांना हाक मारली. काय आजोबा, येताना चांगला रस्ता असावा म्हणून बरीच मेहनत घेताय वाटतं. आजोबा म्हणाले, नाही रे बाबा, मी काही या वाटेने पुन्हा परत येणार नाही. विशालला मोठं आश्चर्य वाटलं. या रस्त्याने परतायचं नाही तर मग मेहनत कशासाठी? विशालने आपली शंका आजोबांना विचारली. आजोबा म्हणाले, मला बरेच अडथळ्यांचे रस्ते लागले. काही चांगले होते, ते कोणीतरी घडवलेलेच होते. त्यावरून चालणं सोपं गेलं. या मार्गाने माझ्या मागूनही कुणीतरी येतील. मला हा रस्ता त्रासदायक होता, पण त्यांच्यासाठी हा रस्ता जरा कमी त्रासाचा होईल इतकंच. म्हणून मी हा रस्ता नीट करण्याचा प्रयत्न करतोय. आजोबांच्या प्रेरणार्थक उत्तराने विशालला एक नवी शिकवण मिळाली. मित्रांनो, आपण ज्या वाटेवरून जात असतो ती वाट कोणीतरी घडवलेली असते. तशाच प्रकारे आपल्याला मिळालेल्या सुखसुविधांच्या मागे आपल्या आईवडिलांची खूप मेहनत असते. आपल्या प्रगतीमागे, यशामागे आपल्या आईवडिलांचे, नातेवाईकांचे, मित्रांचे, अनेकांचे हात असतात. म्हणून ज्या प्रकारे आपल्याला कुणीतरी मदत केली म्हणून इथवर पोहोचलेले असतो, याचे ऋण कायम मान्य करून आपल्यानंतर येणाऱ्यांसाठी आपणही यथाशक्ती मदत करायला हवी.